निमित्तानं रविवारी सहा तारखेला विठ्ठल रुक्मिणी मंदिर संत तुकाराम नगर येथून किमान दोन हजारच्या वर वारकरी स्थानिक रहिवासी जे आहेत ते भजनी मंडळ असतील, आळंदीच्या आळंदीचे काही वारकरी असतील, असे मिळून एक दोन अडीच हजार वारकऱ्यांची पालखी तुकाराम नगरमध्ये निघणार आहे. आणि त्यानंतर तुकाराम नगरमधून ही पालखी संपूर्ण वल्लभनगर, महेशनगर या परिसरातून आचार्य अत्रे रंगमंदिरला दुपारी तीन वाजता पोहोचेल. विठ्ठल रुक्मिणीची जिवंत प्रतिमा त्या ठिकाणी असणार आहे. तुकोबारायांची प्रतिमा त्या ठिकाणी असणार आहे. आणि हा एक अलौकिक सोहळा पहिल्यांदाच आषाढी एकादशीला पिंपरी चिंचवड शहरात संत तुकाराम नगरला हा होत आहे. भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रीय श्रमिक आघाडी यांच्या संयुक्तीनं हा उपक्रम राबवला जात आहे. आणि त्यानंतर आपल्या केंद्र सरकारला अकरा वर्ष पूर्ण झाले आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वाखाली, यामध्ये अकरा वर्षात काय विकास झाला या संदर्भातले कार्यक्रम जनतेपर्यंत पोहोचवण्याचा उपक्रम जो आहे तो पार्टीतर्फे देण्यात आलेला आहे. त्यानुसार हा कार्यक्रम दुपारी तीन वाजता आचार्य रत अत्रे रंगमंदिरला होणार आहे. सर्व शहरातल्या भा का नागरिकांना, कामगारांना, श्रमिकांना या कार्यक्रमाला आणि त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीच्या सर्वच कार्यकर्त्यांना विनंती करणारे करत या माध्यमातून करत आहे की आपण सहा तारखेला होणाऱ्या आषाढी एकादशीच्या या कार्यक्रमाला दुपारी एकतर दिंडीमध्ये सहभागी व्हावं आणि दुपारी तीन वाजताच्या कार्यक्रमाला देखील सहभागी व्हावं असं निमंत्रण आम्ही देत आहोत. यामध्ये कार्यक्रमाला ज्यांनी पाच सहा वर्ष अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रश्न मांडले जनतेचे, ते खासदार अमरजी साबळे साहेब हे प्रमुख वक्ते असतील. त्याचप्रमाणे माधुरीताई मिसाळ राज्यमंत्री याही असतील. आमच्या सर्व राज्य एकत्र घटक आहे पक्ष, तीन पक्षांचा, त्याचे अण्णासाहेब बनसोडे इथले विद्यमान आमदार आहेत आणि सभापती उपसभापती आहेत, ते ते असणार आहेत. त्याप्रमाणे महेशदादा लांडगे, शंकरशेठ जगताप, आमदार अमितजी गोरखे जे आता तालिका सभापती झालेले आहेत विधान परिषदेचे, उमाताई खापरे हे देखील या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. आणि हा कार्यक्रम जो आहे हा शत्रुघ्नजी काटेसाहेब यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे. संयोजन याचं राष्ट्रीय श्रमिक आघाडीकडं आहे आणि एक चांगला अलौकिक कार्यक्रम हा होणार आहे.
आषाढी एकादशीला अशा पद्धतीची दिंडी शहरात पहिलीच होत आहे. त्यामुळं आपल्या सर्वांना विनंती आहे, सर्व मीडियानं यावं आणि नामघोषामध्ये सहभागी व्हावं आणि कार्यक्रमात सुद्धा उपस्थिती लावावी. धन्यवाद.
भाऊ एकंदरीत
सर, सहकारी गृहरचना संस्थेच्या नऊशे एक्केचाळीस सदनिका धारक व बावीस दुकानदार सभासदांना शेअर सर्टिफिकेट ते कशा पद्धतीचं स्वरूप असणार आहे आणि ते कशा पद्धतीने?
हा त्या हा प्रमाणपत्राचं काही प्राथमिक वाटप हा त्याच कार्यक्रमामध्ये संत तुकाराम नगरला नऊशे एक्केचाळीस जी घरं मोडकळीला आलेली आहेत ती रिडेव्हलपमेंट करण्यासंदर्भातला एक कार्यक्रम आम्ही तो घेतलेला आहे आणि सोसायटी स्थापन केलेली आहे. आता अंतिम टप्प्यात आहे. विकसक आल्यानंतर आम्हाला त्या ठिकाणी नऊशे एक्केचाळीस गाळे नऊशे स्क्वेअर फीटची मागणी आहे आणि बाराशे स्क्वेअर फीट एम आय जीला, तर हे घरांची निर्मिती लवकरच होणार आहे. नऊशे एक्केचाळीस गाळेधारकांची सोसायटी झाली आहे आणि त्या सोसायटीच्या सभासदांना या ठिकाणी शेअर सर्टिफिकेट देखील प्राथमिक काही सभासदांना देण्यात येणार आहेत. त्यानंतर ऑफिसमध्ये दे देण्यात येतील.
भाऊ एकंदरीत संत तुकाराममधून ही रॅली निघणार आहे. संत तुकाराम नगर हेच का तुम्ही निवडलं? दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही सांगितलं की याच्यामध्ये पुनर्वसन होणार आहे संत तुकाराममध्ये, त्याचा पुढाकार कोणी घेतला? आणि तिसरी गोष्ट म्हणजे या ठिकाणी सगळं काही तुम्ही अकरा वर्ष पूर्ण झालेत याचा जल्लोष तुम्ही हे करतात, तर त्याचे कुठल्या अनुषंगाने अकरा वर्षामध्ये कुठले कुठले कामं झालेत आणि त्या कामाला विरोध कुठला कुठला झाला आहे ते सांगा जरा.
आता यामध्ये सर्वच माहिती सहा तारखेला आपल्याला या कार्यक्रमात मिळणार आहे. त्यामुळं मग गुपित काय राह उघडच होईल सगळं, तर मी डायरेक्ट मग तिकडे कार्यक्रमाला कोणीच येणार नाही, आत्ता सगळं सांगितलं. त्यामुळं सहा तारखेला सर्वांनी यावं. काय अकरा वर्षात विकास झाला तो निश्चित कळेल.
पी एम आर डीचा जो विषय आहे, त्या पी एम आर डीच्या ज्यांचे घर घर गळत आहेत त्यांचं सगळं काही त्यांना रात्ररात जागे राहावं लागतं पावसाळ्यामध्ये, याचा पुढाकार कोणी घेतला आणि ते जवळपास किती लोक त्या पुनर्वसनामध्ये आहेत याच्याबद्दल काय सांगाल?
याबाबतची आता सविस्तर माहिती मी घेतो, पुढच्या वेळेस आपल्याला सांगतो. धन्यवाद.